पंढरपूर करकम रोडवरती हिरव्यागार वणिराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी चिकन थाळी मच्छी थाळी राईस प्लेट गावरान चिकन थाळी काळा मसाला तंदुरी चिकन टिक्का त्याचबरोबर एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास आणि हॉटेल उत्तम स्मृती यांच्या दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत खास ऑफर यामध्ये स्पेशल चिकन सिक्स्टी फाईव्ह फक्त शंभर रुपये आणि चिकन थाळी फक्त शंभर रुपये तसंच वाढदिवस एनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी चला नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ भेट देऊया सोलापूर आणि बारामती लोकसभा मतदारसंघाची रणनीती ठरवण्यासाठी ज्येष्ठ नेते शरद पवार माजी मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदे हे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या शिवरत्न या निवासस्थानी धैर्यशील मोहिते पाटील यांचा राष्ट्रवादीत प्रवेश आणि या तीन मतदारसंघातील स्ट्रॅटेजीबाबत खलबते झाले असून शरद पवार यांनी सोलापूर माढा लोकसभेत विजय निश्चित असल्याचा विश्वास व्यक्त केला आहे माझ्या मतदारसंघामध्ये इच्छा होती की ही नियोजक आम्हाला सगळ्यांच्या वतीनं धरवली जैनसेने धरवाई आणि आज आम्ही त्यांना आघाडी सूचना विनंती केली की, की तुम्ही पक्षामध्ये येण्याच्या संबंधीचा निर्णय घ्यावा आज संध्याकाळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष जयंतराव पाटील या ठिकाणी येतील बाकीचे सरकारी असतील आणि या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये पक्ष भविष्याचा निर्णय होईल याचबरोबर लोकसभेच्या साठी अर्ज भरण्याची तारीख सोळा ते सोळाला हे दोन्ही उमेदवारांचं अर्ज सोळा पूर्ण भरले जातील अच्छा म्हणजे सोळा तारखेला सगळ्यांची दोन्ही उमेदवारांची बैठक सोलापूजा होईल आणि या सगळ्यांच्या उपस्थितीत एकत्रित होणारं काम करण्याच्या करण्याच्याबद्दलचा निर्णय झालेला असेल आपल्याला फॉर्म भरल्याच्या नंतर तीचं बदल देणे दिसेल सोलाखुलीला हा नेहमीच पुरोगामी आणि गांधी नेहरूंच्या विचाराचा पुरस्कार करणारा असा हा धर्ण आहे आणि माझी खात्री आहे या जिल्ह्याचा फुलचा सगळा इतिहास बघीचा तर या निवडणुकीमध्ये सुद्धा इथे आम्हा लोकांचे दोन्ही उमेदवार पहिले तरी शिंदे आणि ज्यांच्याकडे आता आपण त्यांच्या त्यांच्यासह हे ओथ्या ओथ्याने विजयी होती अशा प्रकारची खात्री आमच्या सगळ्या सहकारांनी या ठिकाणी दिली आज या ठिकाणी विशेषतः खताव मान खता हलद सांगोला माथिर करमाला आणि मारा या सगळ्या भागाचे सगळे महत्त्वाचे नेते उपस्थित आहेत आणि ही निवडणुकीत येत देण्याच्या संबंधीची भूमिका त्यांनी घेतलेली आहे त्याचा आम्हाला लोकांना समाधान झाला भाजपने आपल्या संकल्प पत्रामध्ये समान केली आहे काय दिली याबद्दल भाष्य आत्ता कायद्याचे योग्य विषय तर अनेक प्रश्नावर आश्वासन देणं आणि अंमलबजावणी न करणं हे त्याचं वैशिष्ट्य शेतीमालाच्या किर्तीचा प्रश्न असो दिलं आश्वासन ना पाळलं हो नाही इतके तरुणांना नोकऱ्या देऊ त्या संबंधीचं त्यांनी आश्वासन पाळलं नाही कितीतरी असे आश्वासन आहे की फाट्या वाट्या केली नाही आज ते धर्ती त्यांनी प्रसिद्ध केली असं समजतं की त्यांनी ठिकाणी स्वयंसेना फाटली नाही पण त्याचं विश्लेषण आज उभे आम्ही करू या माड्याच्या आमदार सगळे तिकडे आहेत आमदार सगळे तिकडे आहेत आणि तरी आपण कस निवडून येऊ शकतो असं निवडणुकीचा निकाल पण माड्या मोहिते पाटील कुटुंब जे आहे ते आता आपल्यासोबत आल्यामुळे तीन मतदारसंघावर याचा परिणाम होईल अशी चर्चा आहे बारामती असेल माडा आणि सोलापूर तिन्ही ठिकाणी आपले उमेदवार निवडून येऊ शकतात हे जे काही एरिया आहे या एरियाचा एक संदेश एखाद्या मतदारसंघात राज्याचा आणि लोकांचा अतिविश्वास असा हा संदेश आहे आणि त्याचा उपयोग आम्हाला लोकांना निश्चित करणं नवी

મહારાષ્ટ્ર ચિત્ર બદલ છે આજે મહારાષ્ટ્ર કમી જાગ ચાર જાગા રાષ્ટ્રવાદી એકંદ્રપૂરથી અને એક જાગર ગાવાથી ફાર સાર

पंतप्रधान इकडे भाषणामधून घराने आरोप करतात घरानेशाही काँग्रेसला ठेवले होतात आणि एकीकडे पक्ष पडतात आणि नवरा बायकोंना सुद्धा वेगवेगळ्या पक्षाचे जेव्हा काही गोष्टी त्यांची त्यांची भाषण सगळ्या गोष्टीच्या कर्जाच्या उद्देश जवाहरलाल नेहरूची वर्षा राहील जवाहरलाल नेहरूंनी स्वातंत्र्याच्या आंदोलनात काय योगदान दिलं संसदीय लोकशाही या देशातील स्थापन करण्याच्यासाठी त्यांचं योगदान काय होतं हे ऐतिहासिक योगदान आहे असं असताना आशिष प्रधानमंत्री प्रधानमंत्री आपला कार्यक्रम साधण्यासाठी नेहरूंच्या आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी त्यांचे एक भाषण मी ऐकले त्या भारतातील सांगितले की एकही माणूस स्वच्छाचा लोकशाहीमध्ये सत्ताधारी स्वच्छ जातात तसा खुद्ध एक सुद्धा माणूस त्यांनी नका ही भूमिका अर्थ पुतीन आणि भारताचं नरेंद्र याच्यात काही फरक नाही या निष्कर्षासाठी आम्ही आलो

एकत्र सगळे लोकसभेच्या रिंगणात आहेत असं दिसत असतील एकामध्ये अशा वेळी तुमच्यावरती नरेंद्र मोदी असतील किंवा भाजप हे वारंवार घराणेशाहीचा आरोप करतात कारण या तिघांमधल्या गोष्टी आहेत

રાજ્ય આદિવાસીવાસી પ્રશાસન અરવિંદ કેજરીવાલ કઈ વર્ષ ચાલુ લોક સભા

एका हुकुमशाहीच्या रस्त्याला जायला निघाले माझी चोहा लोकांना सुद्धा विनंती आहे की त्यांचं महत्त्व वाढणं तुमचा धंदा बंद <laughs> <तुम्छा laughs> होईल त्या ठिकाणी आज आपण सुसोहण करतोय ती परिस्थिती येऊन देणार नाही आणि mm -hmm. म्हणून आजच्या परिस्थितीमध्ये एकत्रित बसून या प्रवृत्तीचा पराभव करणं हे काम आपल्याला करावं लागेल आणि त्याच्यामुळे সহভাগ সহকার্য এতান্তর